बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
मुरगुड नगरपालिकेचा राष्ट्रवादी काँग्रेस आणि शाहू आघाडीच्या उमेदवारांचा या ठिकाणी निकाल आपल्याला घ्यायचा आहे. राजेखांना आपलं मनोगत या मुरगुडच्या एकंदरीत झालेल्या या दहा बारा वर्षातल्या नगरपालिकेच्या कामकाजाच्या संदर्भामध्ये त्यांना आपला उल्लेख केलेला आहे. कुठली कामं केली, अजून कुठली कामं करायची आहेत, मी त्याच्यामध्ये जरा भर घालणार आहे. मुरगुड जर आपल्याचा आपल्याला जर कायापालट करायचं असेल, मगाशी उल्लेख झाला की बारामतीचं कागल आता कागलचं मुरगुड झालं पाहिजे अशी आमची भावना या ठिकाणी आहे. म्हणजे कागलमध्ये जो पंधरा वीस वर्षामध्ये त्या गावाचा पूर्ण कायापालट झाला, पर्यटनाची व्यवस्था त्या ठिकाणी प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये केली, अनेक छोटे मोठे उद्योगधंदे त्या कागल शहरामध्ये वाढले. मला वाटतंय पंधरा वर्षापूर्वी पंधरा सोळा हजार लोकवस्ती असणारं कागल गाव असणार, आता अंदाजे छत्तीस हजार ते चाळीस हजार लोकवस्तीचं ते गाव झालेलं आहे. आणि या जिल्ह्यातलं एक प्रगतीपथावर जाणारं गावाच्या मध्ये नाव घेतलं तर ते कागल शहराचं नाव या ठिकाणी घेतलं जात आहे. मी या दोन्ही नेत्यांना या ठिकाणी विनंती करणार आहे की त्याच्यामध्ये येणाऱ्या पाच वर्षाच्या काळामध्ये एक अतिशय चांगलं नियोजन या मुरगुडचं या ठिकाणी करून सर्वच बाबतीचा या ठिकाणी आपल्याला कसा उपयोग करून घेता येईल, बाळूमामासाठी येणारे भाविक मुरगुडमध्ये कसे येतील आणि या मुरगुडच्या आर्थिक करणामध्ये कशी भर पडेल याचा या ठिकाणी विचार आपल्याला करावा लागेल.
मुरगुडची बाजारपेठ पूर्वीच्या काळी जर बघितली तर तांदळाची बाजारपेठ म्हणूनही प्रसिद्ध होती पूर्वीच्या काळी. कालांतरानं ती बाजारपेठ गेली. मुरगुड हे रिटायर झालेल्या माणसांचं गाव म्हणून ओळखलं जाईल. याचा बदल येणाऱ्या पाच वर्षाच्या काळामध्ये राजेखान आपल्याला करावा लागेल. एक शिवसृष्टीचा जर प्रकल्प या ठिकाणी उभा राहिला तर या मुरगुडचा कायापालट झाल्याशिवाय राहणार नाही. दुसरी गोष्ट आहे, इथं पाठीमागच्या बाजूला मारुती मंदिराच्या पाठीमागे जे तलाव आहे त्या ठिकाणी आपण असं काहीतरी चांगलं उभं केलं, एक शंभर फुटी, पन्नास फुटी, पंच्याहत्तर फुटी मारुती या ठिकाणी मूर्ती उभा केली आणि कारंजे जर केले आणि साईडला अशा काही चांगल्या खेळाच्या वस्तू, बोटिंगची व्यवस्था या ठिकाणी जर केली तरी सुद्धा पर्यटनाला चांगली व्यवस्था आहे. आणि स्वातंत्र्य पूर्व काळापासून बाजारपेठ आमची प्रसिद्ध आहे आणि ती म्हणजे शंभर फुटी बाजारपेठ आहे. अजूनही त्याच्यामध्ये आपल्याला काय चांगलं या बाजारपेठेमध्ये करता येईल. भुयारी पाणी पुरवठा, पाणी योजना, भुयारी योजना म्हणजे जे आता गटरला आमचं पाणी जातंय ते भुयारी गटरच्या मार्फत पाणी या ठिकाणी बाहेर काढून बाहेरच्या गावांना जो त्रास होतोय तो सुद्धा या ठिकाणी आपल्याला कसा कमी करता येईल. दोन्ही शाळा जिल्हा परिषद आहेत, मी प्रत्येक भाषणामध्ये त्याचा उल्लेख केलेला आहे की ती त्या कशा सुधारता येतील आणि आमच्या सामान्यातल्या सामान्य कुटुंबातल्या मुलांना त्या ठिकाणी शिक्षण चांगल्या पद्धतीनं कसं घेता येईल याच्यासाठीचे सुद्धा प्रयत्न या ठिकाणी आपल्याला करावे लागतील. आणि म्हणून उद्याची दोन तारीख हे उद्याच्या पाच वर्षामध्ये घेणाऱ्या निर्णयावर मात करणारी गोष्ट आहे असं माझं प्रामाणिकपणानं म्हणणं आहे. विरोधकांच्याकडे काही राहिलेलं नाही. आता कदाचित काही वावड्या उठवण्याची शक्यता आहे, लक्षात घ्या, वावड्या उठवण्याची शक्यता आहे. त्या वावड्या उठवण्याला कुणीही बळी पडता कामा नये, त्याला मूठ माती जिथल्या तिथं दिली पाहिजे. एकसंघपणानं माझी खात्री आहे, आम्ही आणि राजेंनी मला वाटतंय एक पंधरा वीस वर्षापूर्वी निवडणूक लढवली होती आणि मुश्रीफ साहेबांच्या बरोबर बी आम्ही निवडणूक लढवली. ते जे वातावरण होतं लक्षात घ्या, त्याच्यापेक्षा कितीतरी पटीनं हे वातावरण चांगलं आहे.
हे कितीतरी पटीनं चांगलं वातावरण आहे. कारण या गावातल्या मी अकरा निवडणुका केलेल्या आहेत. माझ्या वडिलांच्या वेळेला मी तीन निवडणुका काय केल्या आहेत आणि प्रवीण पाटलांच्या माझ्यानं सात आठ निवडणुका मी या मुरगुडमध्ये सगळ्या केलेल्या आहेत. या सगळ्यांच्या दृष्टीने जर विचार केला, तुम्ही कशालाही बळी पडू नका. येणाऱ्या म्हणजे तीन वार्डामध्ये तीन, सहा आणि नऊ इथं कबशी आहे. तीन, सहा आणि नऊ मध्ये कबशी आहे आणि बाकीच्या सगळ्या वार्डामध्ये आमचं घड्याळ हे चिन्ह आहे आणि ह्या घड्याळ चिन्हावरती आपलं पवित्र मत या ठिकाणी द्यावं अशा पद्धतीचं मी आवाहन करणार आहे. तुम्हाला आता ट्रेनिंगला ते पॅड मशीन तुम्हाला ट्रेनिंगला येते. एकाच मशीनमध्ये अध्यक्षपदाचं सुद्धा आहे, तुम्ही लक्षात घ्या. अध्यक्षांना वरती मतदान दान द्यायचं आहे आणि ते मत झालं की वार्डातली दोन मतं या ठिकाणी तुम्हाला खाली द्यायची आहेत, नाहीतर कदाचित तुमचा घोटाळा होईल. दुसरं मशीन आहे का नाही, एकच मशीन मध्ये तुम्हाला या ठिकाणी मतदान द्यायचं आहे आणि ते मतदान घड्याळ आणि कपबशी या चिन्हावरती या ठिकाणी द्यावं आणि येणाऱ्या पाच वर्षामध्ये या मुरगुडचा सर्वांगीण विकास करण्याच्या दृष्टीनं आदरणीय मुश्रीफ साहेब आणि आदरणीय राजेसाहेब समरजित राजेसाहेबांच्या हातामध्ये ही सत्ता द्यावी अशा तऱ्हेचं मी आवाहन करतो.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी maza maharashtra news ला आजच सबस्क्राईब करा.